नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये BSc नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं महाराष्ट्र CET सेलच्या थ्रू चार राऊंड पूर्ण झालेले आहेत. या चार राऊंडनंतर इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडचं शेड्यूल जे आहे ते आता ऑफिशियली उपलब्ध झालेलं होतं. त्या शेड्यूलनुसार 18 तारखेपासून 20 ऑक्टोबरपर्यंत विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये जाऊन अर्ज प्रक्रिया करायची असणार आहे. तर यासाठीचा एक फॉर्मॅट आपल्याला CET सेलच्या पोर्टलवर उपलब्ध आहे. एखाद्या विद्यार्थ्याला स्टेट कोट्याच्या सीटसाठी अप्लाय करायचं असेल तर त्याचा फॉर्मॅट वेगळा आहे आणि जर मॅनेजमेंट कोट्याच्या म्हणजे IQ कोट्याच्या सीटसाठी अप्लाय करायचं असेल तर त्याचा फॉर्मॅट वेगळा आहे. तर अशा पद्धतीनं जो फॉर्मॅट दिलेला आहे तो प्रॉपर भरून त्याला आवश्यक ते डॉक्युमेंट्स अटॅच करून विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला वैयक्तिकरित्या स्वतः किंवा एखाद्या रिलेटिव्हला पाठवून, भाऊ, बहीण, काका, मामा, दादा असं कुणाला तरी पाठवून आपले अर्ज त्या ठिकाणी दाखल करता येणार आहे. यासाठी 20 तारखेला 5:30पर्यंत वेळ आहे. आता जे विद्यार्थी संबंधित कॉलेजला अर्ज प्रक्रिया पूर्ण करतील अशा मुलांची यादी ही कॉलेजच्या वेबसाईटवर आणि कॉलेजच्या ऑफिशियल नोटीस बोर्ड जो असतो त्या ठिकाणी ती पब्लिश होईल. तीन प्रकारच्या लिस्ट त्याच्यामध्ये उपलब्ध असतील. एक तर ज्या मुलांनी ॲप्लिकेशन केलं आहे त्यांची एक कॉमन लिस्ट असेल. दुसरी पहिल्या राऊंडमध्ये म्हणजे या पहिल्या राऊंडसाठी इन्स्टिट्यूट लेवलच्या सिलेक्शनची यादी असेल आणि वेट लिस्टेड कॅन्डिडेट म्हणजे वेटिंगमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांची यादी असेल. सो अशा पद्धतीनं 18 तारखेपासून 20 तारखेपर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशनसाठी ॲप्लिकेशन करायची वेळ आहे. आता याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यावर्षीसुद्धा अनेक नवीन BSc नर्सिंगचे कॉलेजेस आलेले आहेत. जवळजवळ ही संख्या आता टोटल जर कॉलेजेस आपण बघितले BSc नर्सिंगचे तर हे 275च्या आसपास आहे. गव्हर्नमेंटचे सुद्धा नवीन BSc नर्सिंगचे बरेच कॉलेज यावर्षी आले, त्याची संख्यासुद्धा 17च्या आसपास आहे. तर गव्हर्नमेंट कॉलेजला फारशा सीट्स नाही आहेत. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आता फक्त 45 जागा उपलब्ध आहेत. परंतु प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजेस, ज्याला सेमी गव्हर्नमेंटचे नर्सिंग कॉलेज आपण म्हणूया, त्या ठिकाणी मात्र प्रचंड जागा उपलब्ध आहेत. 5329 जागा या स्टेट कोटामध्ये उपलब्ध आहेत आणि 811 जागा ह्या IQ कोटामध्ये उपलब्ध आहेत. जवळजवळ 6140 जागा जे आहेत तर आता BSc नर्सिंगच्या या इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडसाठी उपलब्ध आहेत. खरं म्हणजे BSc नर्सिंगची ॲडमिशन प्रक्रियाच मुळात चुकीच्या पद्धतीनं कंडक्ट होते, कारण या ठिकाणी एक तर फारसा अवेअरनेस क्रिएट केला जात नाही परीक्षेच्या संदर्भानं, त्यामुळं अनेक मुलं परीक्षेपासून वंचित राहतात. पहिले नीटच्या मार्कावर परीक्षा दिली ॲडमिशनला भाग घेता येत होता, तो त्यांनी बंद केलेला आहे. त्यामुळं ज्यांनी BSc nursing परीक्षा दिली तेच अर्ज प्रक्रियेत भाग घेऊ शकतात. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना BSc नर्सिंगला प्रवेश घ्यायचा आहे, परंतु त्यासाठी नर्सिंग CET दिलेलं नसल्यामुळं ते भाग घेऊ शकत नाही. त्यामुळं अर्थात ॲप्लिकेशन्स कमी होतात आणि आता परिस्थिती अशी आहे की पात्र विद्यार्थ्यांची जी यादी आहे जी ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहेत त्याची संख्या आहे 5107 आणि सीट बाकी आहे जवळजवळ 6200. म्हणजे या सगळ्या मुलांनी जरी ॲडमिशन घेतले तरी 700 जागा या महाराष्ट्रातल्या रिक्त राहतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळं होऊ शकतं की परत एकदा रजिस्ट्रेशन प्रक्रिया उपलब्ध होईल, क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी करून बाकीचे जे बिलो 40% रिझर्व कॅटेगरीचे आणि 50% ओपन कॅटेगरीचे मुलं जे रजिस्ट्रेशन करू शकले नाही त्यांच्यासाठी परत कदाचित रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन होईल. परंतु हे सगळा घोळ जो आहे दरवर्षीचा BSc नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये CET sale करत असतं. पण जे असेल ते आता आपल्यासमोर एकच विषय आहे, जो म्हणजे प्राप्त परिस्थितीमध्ये जे येतं आपल्याला ॲप्लिकेशन प्रक्रिया उपलब्ध आहे. जे जे मुलं BSc नर्सिंगच्या प्रक्रियेत रजिस्टर्ड होते परंतु कुठल्याही कारणास्तव ते पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये किंवा चौथ्या राऊंडमध्ये रिपोर्टिंग करू शकले नाही, जर आपलं इलिजिबल कॅन्डिडेटच्या यादीमध्ये नाव असेल तर आपण इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकता आणि ॲडमिशनसाठी प्रयत्न करू शकता. अर्ज दाखल करण्यासाठी आपल्याला आज ऑलरेडी 18 तारीख होती, उद्या आणि परवा असे 2 दिवस उपलब्ध आहेत. त्यामुळं CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर असलेला फॉर्मॅट आपण डाउनलोड करा, तो व्यवस्थित भरा आणि त्याला आवश्यक ती डॉक्युमेंट्स अटॅच करून संबंधित ठिकाणी जिथं जिथं सीट्स उपलब्ध आहेत त्या ठिकाणी आपला अर्ज दाखल करा, ज्यामुळं पुढच्या प्रक्रियेमध्ये जर तुमचं मेरिटमध्ये नाव आलं तर तुम्हाला इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळू शकेल. सो महत्त्वाचे अपडेट, BSc नर्सिंगचा इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडसाठी प्रक्रिया सुरू झालेली आहे. यासाठी तुम्ही ऑफिशियल पोर्टलवर मला वाटतं नोटीस नंबर 2 काहीतरी होती ती डाउनलोड करा किंवा तुम्ही BSc नर्सिंगच्या पोर्टलला व्हिजिट करा, त्या ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती उपलब्ध आहे. त्या माध्यमातून जी ते आपली पुढची प्रक्रिया आपण पूर्ण करावी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.